मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करते. कारण का मी आता ब्लॉग स्टार्ट करणार आहे, कारण माझा आज आहे बड्डे सतरा नोव्हेंबर आणि त्या दिवशी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची स्मृती दिन आहे, त्यामुळे मी बड्डे साजरा करत नाही. तर त्यांच्या चरणी जाऊन मी त्यांचं नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन मी पुढे ब्लॉग चालू करणार आहे. तर कंटिन्यू राहा. हा आहे प्लाझा सिनेमा. तर बघू शकता इथे दादरच्या स्टेशनच्या इथे बाजूलाच आहे प्लाझा सिनेमा. तर मी चाललो आता तिकडेच शिवाजी पार्क शिवतीर्थावरती. तर मित्रांनो, मला मला बस भेटली नाही म्हणून मी आता दादरवरनं चालत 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 शिवतीर्थावरती. तर मी कंटिन्यू राहा आता बघा आता. आणि मला तर काय बस भेटणे उशीर झाला म्हणून आपण चला चालत गेलो आहे, थोडं रनिंग पण होईल आणि शरीर पण तंदुरुस्त राहील. तर चला, काय हो फरक पडत नाही. चला बघू शकता इकडे तिकडे आहे शिवतीर्थावरती शिवाजी पार्क. बघू शकता माझ्या पाठी सेना भवनचा साहेबांचा फोटो आहे आणि मी इथनं निघातो जातो सरळ सरळ चालत. तर मित्रांनो बघू शकता माझ्या पाठी सेना भवन आहे, बघा तिथे साहेबांचा फोटो लावला. तर इथे महासाहेबांचा इथे हे ठेवलेला आहे, पुतळा ठेवलेला आहे. तर त्यांना मानवंदना करून तर पुढे निघूया आपण. चला बघूया आपण सावून. तर मित्रांनो बघू शकता इथे मैदान आहे आणि गर्दी नाही आहे वाटतं. तर आपण थोडक्यात आपण शूट करूया व्हिडिओ. चला जाऊया पुढे. बघू शकता इथे आणि तिथं खेळायला शाळेतली पोरं येतात आणि आपल्याला जायचं आहे तिथे शिवतीर्थावरती ना. तर बघा एवढा मोठा मैदान आहे दादरचं शिवाजी पार्क. तर चला जाऊया आपण पुढे आणि दर्शन घेऊया, फटाफट दर्शन घेऊन पुढे पण आपल्याला जायचं आहे दादरला. तर तुम्हाला सांगतो कुठं जायचं आहे ते. बघू शकता इकडे लाईन लागलेली आहे भरपूर आणि दर्शनाला आणि सगळे मनापासून येतात साहेबांचा आशीर्वाद घ्यायला. तर बघूया आपण तिकडे गेलो त्यांचा पण फोटो दाखवायचा आपल्याला. बघा इथे
सर्व सुखाची सुखराशी, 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 संत चरणी भुक्ती मुक्ती रासी, संत चरणी भुक्ती मुक्ती रासी.
वैकुंठ सोडून संता सदनी राहिला, देव संता सदनी राहिला, देव संता सदनी राहिला.
एका जनार्दनी पार नाही सुखा.
साहेबांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. आता पुढे जाणार आहे दादरला. दादरला जायचं आहे कारण ब्लॉग स्टार्ट करायचे, कारण ब्लॉग असा आहे की मार्गशीर्ष महिना येतो आहे, तर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले जे काय महिलांचे उपवास असतात गुरुवारचे, तर तिकडे गेल्यावर तुम्ही जाणून घ्या आपण तुम्हाला तिथं काय दाखवणार आहे आपण. तर चला कंटिन्यू राहा.
A few moments later.
आपण शिवतीर्थावरून आलेलो आहे. आता आपला ब्लॉग स्टार्ट करायचे आहेत. तर आपण ब्लॉग स्टार्ट करून मी दादर मार्केटला आलेलो आहे. तर इथे मंदिर आहे, तर बघू शकता मी तुम्हाला मंदिर दाखवतो. पुनर्रती वटवृक्ष श्री हनुमान मंदिर. तर लय जुना काळातलं मंदिर आहे. तर बघू शकता इकडे हे मंदिर दादर स्टेशनपासून जवळ आहे ते. तर मित्रांनो बघू शकता इकडे हनुमानचं मंदिर जुन्या काळातलं आहे. तर आपण इथं दाखवतो आणि तुम्हाला इथं दाखवतो, हा आहे तो कबूतरखाना. तर चला आपण जाऊया इकडे कबूतरखान्याच्या इथून, तुम्हाला दाखवतो तिथं जायचं आहे तिकडे. तर मित्रांनो बघू शकता इथं दादर मार्केट इकडे आहे. तर आपल्याला जायचं आहे ते इथे मार्केट कुठेतरी आहे, तर आपण जाणून घ्या. आणि हे कबूतरखाना बंद झालेला आहे. तर चला बघूया आपण कुठे आहे ते. बघू शकता अंबिका दुकान इथे आहे आणि इकडे जो आहे तो दादर स्टेशन आहे, बघू शकता इकडे. तर आपल्याला देवींच्या मुकुटा जाणून घ्यायचे आहेत, तर आपल्याला शॉप नंबर तीन तो बघून घ्या, शॉप नंबर कुठे आहे तो. घुसलोय गल्लीमध्ये, तर बघूया इकडे ते आहेत दुकानं, तर बघूया. सोमवार पण आहे, त्याच्यामुळं दुकान आपल्याला भेटणार आहेत का नाही काय माहिती. अरे मित्रांनो बघू शकता आज सोमवार दुकानं बंद आहेत. तर आपण जेवढंच कवर करायचे होते, पण आपण बाहेर बघूया काय भेटते काय. तर चला कवर करायला काय जेवढं भेटते तेवढं करूया. त्यांच्याकडनं जाणून घ्या आपण मुकुट महालक्ष्मीचे कसे कसे आहेत आणि काय प्राईस आहे त्याच्यावरती. तर बघू शकता इथे आता आपल्या दुकान तर नाही आहे, पण आपण बाहेरनं बघतोय आणि छान मुकुटं लावलेले आहेत, जसे मुकुट आहेत तसे आहेत. तर उपवास चालू होतात महालक्ष्मीचे एकवीस तारखेपासून, महिलांचे गुरुवार उपवास असतात, तर त्यांना प्रथम हार्दिक शुभेच्छा महालक्ष्मीच्या उपवासाच्या. आणि तर आपण जाणून घ्या. तर सांगाल काय ह्यांच्या मुकुटांचे प्राईस कसे कसे आणि
शंभर रुपयापासून स्टार्ट होतं पाच हजार पर्यंत.
हां, तर आपल्या महालक्ष्मीचे नावं म्हणजे कसे कसे आहे त्यांचे, म्हणजे रूप म्हणजे रूपांचे म्हणजे एकच आहे.
ते रूप आहेत फक्त आपल्याला जे डोळ्यात पसंत येईल ते त्या हिशोबाने घेतात.
तर मित्रांनो त्यांनी सांगितलेलं आहे आणि सगळे एकच लुक आहे आणि पण लुक वेगवेगळे दिलेले आहेत. तुळजाभवानी दिलेले आहे, महालक्ष्मी अंबाबाई दिलेली आहे, परत तुम्हाला तिरुपतीचा आहे आणि मल मलखट भरलेलं आहे ते दिलेलं आहे आणि छानपैकी आहेत. आणि इथं बघू शकता इथे आईचा मुकुट आहे, हा आई एकविराचा मुकुट आहे, बघू शकता इथे एवढं छान आहे. हा फायबरचाच आहे ना, सगळे फायबरचे आहेत ना.
फायबर सगळे फायबर
तर मित्रांनो बघू शकता एवढं चांगला लुक आहे आणि फायबरचे आहेत. तर मित्रांनो या इथे दादरला तर घेऊन जावा, इथेच आहे, दादर स्टेशन जवळच आहे. आणि तुम्ही आले की इथं विजिट द्या, अंबिका स्टोअर आहे त्याच्या बाजूलाच आहे आणि बघू शकता इथे. आणि प्रत्येक ह्याचे हे लावलेलं तुम्हाला वस्त्र आणि हे वस्त्र आहेत देवींच्या देवींच्या वस्त्र. आणि इथं बघू इथं तिथनं सजवलेले आहेत वस्तू, वस्त्र बघा तुम्हाला दाखवलेले इथे आहेत. आणि प्रत्येक इथं हे बघा, हे यांचं आपलं मुकुटांच्या ज्या आपल्या महालक्ष्मीचे वस्त्र आहेत ते कसे कसे प्राईस आहे त्यांचे.
आमच्याकडे साठ रुपयापासून चालू आहे.
तर मित्रांनो बघू शकता साठ रुपयापासून हे साठ रुपयाला आहे,
ते आपल्याकडं सहाशेपर्यंत साड्या आहेत.
सहाशेपर्यंत आहेत. तर मित्रांनो बघा इथे आणि चांगले चांगले आहेत आणि नवीन वर्षाला वर्षाला चेंज होतात. तर तुम्ही वर्षाला वर्षाला तुम्ही मुकुट घेतातच आणि उपवास वर्षाला चेंज होतो तुमचा. तर या इकडे या ताईंच्या दुकानावरती आणि बघू शकता इथे सगळंच आहेत, दागिने यांचे पण दिलेले इथे. तर बघा इकडे ताई धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. माझं शकता इकडे पण इथे पण दुकान आहेत, तिकडे पण दुकान आहेत, प्रत्येक दुकान आहेत आपले महालक्ष्मीच्या मुकुटाचे लावलेले आहेत आणि एवढे छान मुकुट आहेत बघू शकता एकदम सजवलेले आणि लुक जो आहे तो एकदम छान आहे. आई एकविराचा तर लयच भारी येतो वाटतो तुम्हाला. आणि नवीन आलेले आहेत आणि हे सगळे दागदागिने आईचे वस्त्र आहेत आणि सगळं तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवतो. तर ताई काय सांगायचे प्राईस तुमची म्हणजे कशी काय स्टार्टिंग? तर दीडशेपासून स्टार्ट आहेत आणि बघू शकता इथे आणि चांगलंच आहे. तर चला धन्यवाद. बघू शकता हा जो आहे तो चौरंग बघू शकता ना, चौरंग हा मोठा असतो पण आपण गाडीमध्ये ठेवतो त्या चौरंगवरती मूर्ती गाडीमध्ये ठेवायला गणपती बाप्पाच्या स्वामींची. आणि हे बघू शकता इकडे जेवढे आहेत ना सगळे धातूचे बनवलेले आहेत, पित्तळ तांबा आणि सगळे वस्तू आहेत. तर बघूला इथे काय काय भाव आहे ते आणि कसं दादा तुम्ही सांगाल ह्याची व्हरायटी कशी कशी आहे स्टार्टिंग?
म्हणजे काय आहे जी प्राईस कशी आहे? एक मिनिट. तर मित्रांनो बघू शकता आपण मार्केटला तर चाललो आहे आपण. चला आता आपण जाऊया मार्केटवरनंच. तर हे बघा इथे सगळीकडे आणि गुरुवार उपवास बोलल्यावरती आता सगळे बघा वस्त्र लावलेलेच आहेत आणि इथं पण लावलेले आहेत. त्यांच्याकडे वस्त्रच आहेत आणि मुकुट नाही आहेत फक्त, बघू शकता इकडे. आणि आपण सरळ जाऊ. बघा आता गुरुवार उपवास चालू होणार आहेत आणि वेळ नाही आहे, दोन दिवसातच चाललेलं आहे. बघू शकता इथे पण छान इथं आहेत आणि बघू शकता इथे पण लोक आहेत, आईचे मुकुट आहेत, वस्त्र आहेत, चौरंग आहे. आणि कसं तुम्ही आहे एकशे दहा. तर मित्रांनो बघू शकता इथे एकशे दहा रुपयाला आहे. जेव्हा तुम्ही पाटावरती मांडता तेव्हा देवीचं फु मु मुकुट ठेवता, कळस ठेवता, त्याच्यावरती तुम्ही हे मांडलं जातं. तर त्याला सगळं वस्त्र हे बघा इथे तुम्ही बघू शकता इकडे. मध्ये पण जाऊ आता गलीमध्ये पण विचारपूस करू. इथे पण आहे अगरबत्ती आहे, धूप आहे, सगळं. आणि अगरबत्तीचं स्टॉल आहे ना सगळे
आतमध्ये ज्वेलरी वाला
आतमध्ये ज्वेलरीच आहे ना.
ज्वेलर्स.
तर काय सांगणार तुमच्या दुकानातले व्हरायटी म्हणजे हे काय आहे?
हे नारळ आहे.
नारळाचं कशासाठी वापरतो आपण? लग्नासाठी. तर मित्रांनो यांच्याकडं लग्नाचे वस्तू भेटतात आणि अगरबत्ती आहेत, सगळे आहेत. तर काय सांगणार?
लग्नाचे साहित्य भेटते, देवाच्या वस्तू सगळे भेटते, दूध पाकोडा भेटते.
तर मित्रांनो या इथे दादर स्टेशन जवळच आहे आणि या गलीत पहिल्याच गलीत घुसलेल्यावरती तुम्हाला सगळं मार्केट आहे. तर इकडे सगळं समोर पण आहेत. तर इथे पण समोर आहे लग्नाचे तुम्हाला बासिंग आहेत, सगळं इथे लावलेले आहेत.
मुखवट्याचे सामान भेटते.
आणि छोटी ती तलवार आहे, कारण आपल्याला खंजीर लागतोच लग्नाच्या वेळी हळदीला, कारण तो मेन जपून ठेवावा लागतो, नाही तर गुल करतात सगळेजण. तर त्याच्यावरती सगळे खेळ आहे. तर चला भेटूया. माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. आपण गलीत घुसलेलो आहे इथे. तर गल्ली बघा इथे अगरबत्ती आणि सगळे याचे लग्नाचे वस्तू भेटतात इथे, हार बीर सगळे बघू शकता इथे. आणि चला आपण आता इथूनच आपण पुढे जाऊया आणि एंड करायचे आपल्याला व्हिडिओ. आपण चला जाऊया पुढे. तर मित्रांनो बघू शकता इथे पण लावलेले आहेत महालक्ष्मीचे मुकुट. आणि आपण मार्केट फिरतोय आता, मार्केट पुढे दादर स्टेशन आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ काढून झालेले आहेत. तर ज्यांना चला आपण पुढे बघूया, आपण पुढे येणार मला व्हिडिओ एंड करायची आहे. तर चला जाऊया आपण. तुम्हाला जे दाखवायचं आहे मी दाखवले आहे. तर या इथे दादर स्टेशनला आणि मुकुट आहेत गुरुवारचे उपवासाचे जे मार्गशीर्ष महिन्याचे जे उपवास चालू आहेत ना, ते मी तुम्हाला ते मुकुट तुम्हाला दाखवले दुकानामध्ये. तर या गुरुवारच्या इकडे आणि आणि तुम्ही दादर स्टेशनला आले की इथनं घेऊन जावा गुरुवारी. तर चला आता व्ह्यू एवढा भारी आहे ना, बघा इथं मी दादरच्या प्लॅटफॉर्मवरनं वरून काढतोय आणि एवढा भारी आहे ना व्ह्यू आलाय मस्तपैकी, बघू शकता इकडे लय भारी आहे. तर चला मित्रांनो, तसं मित्रांनो मला व्हिडिओ एंड करायचे वाजले साडेपाच. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो. शुभरात्र.